अरे हम अपना अधिकार मांगते. अरे हम अपना अधिकार, नोकऱ्या आमच्या हक्काच्या. अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या. अरे हसन मुश्रीफ होश में आओ. अरे हसन मुश्रीफ होश में आओ. अरे अजित पवार होश में आओ. अरे होश में तुमको आना होगा. अरे होश में तुमको लाएंगे. अरे फडणवीस, अरे होश में तुमको लाएंगे. अरे नाही तर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कलम लेके, अरे चाकू लेके, अरे संविधान लेके, अरे कलम लेके, अरे सुई लेके, अरे इंजेक्शन लेके, अरे सलाइन लेके, अरे सलाइन लेके, अरे लोडिंग डोस लेके. अरे हल्ला बोल, तू भी बोल. अरे बोलना पड़ेगा. अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरे भाई. अरे बोलना पड़ेगा, अरे बोलना पड़ेगा, अरे बोलना पड़ेगा. अरे तू भी बोल, अरे तू भी बोल, अरे तू भी बोल. अरे बोलना पड़ेगा. अरे हम अपना अधिकार मांगते. अरे हम अपना अधिकार मांगते. अरे 80-20 गो बॅक. 80-20 रद्द झालंच पाहिजे. अरे होत कसं नाही? अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या. अरे फडणवीस, अरे होश में तुमको आना होगा. अरे होश में तुमको लाएंगे. अरे होश में तुमको लाएंगे.
अरे हम अपना अधिकार मांगते, हम नौकरी का अधिकार मांगते. अरे कोण म्हणते देणार नाही? अरे 80-20 गो बॅक. अरे लिंग भेदभाव नहीं चलेगा. अरे फिमेल मेल नर्सेस करणारे सरकार मुर्दाबाद. अरे फिमेल मेल नर्सेस करणारे सरकार मुर्दाबाद. लोकशाहीची हत्या करणारे सरकार नहीं चलेगा. संविधान जिंदाबाद. हम अपना अधिकार मांगते. नोकरी आमच्या हक्काचे. अरे शिक्षण आमच्या हक्काचे. फडणवीस हमको पढ़ने दो. फडणवीस हमको पढ़ने दो. हसन मुश्रीफ हमको पढ़ने दो. फडणवीस हमको पढ़ने दो.
मी आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही सर्व इथं आज जमलेले ते सर्व नर्सिंगचे विद्यार्थी आहोत. आम्ही BSc nursing, GNMचे डिग्री होल्डर आहोत. आम्ही अशिक्षित नाही, आम्ही बेरोजगार नाही. आम्ही शिक्षण घेऊन 4 वर्षाच्या डिग्र्या घेऊन आम्हाला जेव्हा शिक्षण घेण्याचं शिक्षण प्रवेश होता, त्या प्रवेशामध्ये असं होतं की तिथं समानता होती, शिक्षण कोणीही घेऊ शकत होतं, मुलगा आणि मुलगी. पण मात्र 10 जूनला महाराष्ट्र शासन DMER अंतर्गत आमची जी भरती होते त्याच्यामध्ये सरकारने 10 तारखेला अधिसूचना काढली. ही अधिसूचना आपण बघू शकता, ती माझ्या हातात आहे. त्याच्यामध्ये नवीन प्रवेश नियमावलीच्या खाली 80-20 आणि हा क्रायटेरिया लावण्यात आला. 80-20 म्हणजे जे सरळ सेवा भरती आहे स्टाफ नर्सची, त्याच्यामध्ये 80% या मुलींसाठी जागा राखीव असतील आणि 20% उरलेल्या जागा मुलांना राहतील. तर हा कुठं लिंग भेदभाव करणारा आणि संविधानाचा अपमान करणारा, विद्यार्थ्यांवर मुलांवर मानसिक परिणाम करणारा हा निर्णय आहे. त्यांचं भविष्यासाठी आम्ही आज रस्त्यावर आहोत. आम्ही महाराष्ट्र मेल नर्स बचाव समितीच्या वतीने 15 जुलैला आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन दिले आणि आम्ही GR रद्द करा, कॉन्ट्रॅक्ट दुपटीने संख्या वाढवा स्टाफ नर्सेसची आणि मुलांना त्यांनी आणि शासन दरबारी असलेल्या फिमेल नर्सेसनी आम्हाला याच्यासाठी अनेक स्तरातून पाठिंबा दिलेला आहे. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि महाराष्ट्र शासनाचा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा निषेध करतो. आणि असंच मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की आम्ही 288 मतदारसंघामध्ये सर्व आमदारांना आमच्या प्रतिनिधी महाराष्ट्रभर भेटले आणि आमचे निवेदन दिले. पण आज तो गयात 15-20 दिवस झाले, पावसाळी अधिवेशनही संपलं, आमचा मुद्दा अधिवेशनातही घेतला नाही आणि कुणीही पटलावर घेतला नाही, याचा आम्ही निषेध करतो. आणि हा इशारा आम्ही देतो सरकारला, येणाऱ्या काळात जर आमचा मोर्चाची दखल घेतली नाही, आमची 80-20ची मागणी तातडीने रद्द झाली नाही, तर आम्ही औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर ते मुंबई असा लॉंग मार्चचा आम्ही इशारा देत आहोत. आम्ही त्याची तयारी आमची अंतिम टप्प्यात आहे.
बरं, या भरतीमध्ये काय गैरप्रकार झालेला आहे?
गैरप्रकार नाही, या भरतीमध्ये असं आहे की अचानक 10 अधिसूचना निघती 10 जूनला. महाराष्ट्र शासनाची काय सांगतात, नवीन प्रवेश नियमावली. नवीन प्रवेश नियमावली काय सांगते की आताची इथून पुढची भरती जी होणार आहे त्याच्यामध्ये 80% या जागा या मुलींना आणि महिलांना राखीव असतील, मुलांना 20% असतील. असा क्रायटेरिया याच्या आधी कुठेही नव्हता. हा अन्याय करणार आहे. जर शिक्षणात समानता असेल तर नोकरीमध्ये असमानता का, हा आमचा प्रश्न आहे. आणि जर मुलींना तुम्हाला जर एवढंच तुम्हाला वाटत असेल की 80% इथं मुलींना संधी द्यायची, तर हे आमची मागणी आहे सरकारला, राजकारणात 80% आरक्षण चालू करा. पहिले मुख्यमंत्र्यांनी त्यांची खुर्ची सोडावी, तिथं महिला मुख्यमंत्री आल्या पाहिजे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना आमचं आव्हान आहे की 80% राजकीय आरक्षण आल्याच्या नंतर तुम्हाला तुमची खुर्ची खाली करा आणि तिथं पंकजा मुंडेला मुख्यमंत्री बनवा, इतर महिला मंत्र्यांना मुख्यमंत्री बनवा, ही आमची मागणी आहे. राजकीय याच्यामध्ये का नाही, दुसऱ्या डॉक्टरांमध्ये कोणी कुठेही नाही आणि नर्सेसवर हा का हल्ला, तर याच्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आमच्या मागण्या मान्य
बरं, तुमचा लॉंग मार्च केव्हा आणि कुठून कुठपर्यंत राहणार आहे?
लॉंग मार्च आमचे याच्या पुढची आमची दिशा आहे मुंबईला 5 तारखेला आमचं महाराष्ट्राचं आंदोलन आझाद मैदानाला मुंबई 5 ऑगस्टला.
5 ऑगस्ट का?
त्याची दखल जर घेतली नाही तर आम्ही छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादमधून अख्खा महाराष्ट्र गोळा करून लॉंग मार्च चालू करणार आहोत. नामांतराचा इतिहास आहे.
सगळ्या इतिहास आहे, दांडी मार्चचा इतिहास आहे, सगळ्यांचा इतिहास आहे. लॉंग मार्चचा आम्ही आता पुढील पुढील टप्प्यात आमचं
तुम्ही फक्त पंकजा मुंडेलाच त्या
दखल घेतलेली नाही. आणि इतिहास असा सांगतो, जेव्हा जेव्हा विद्यार्थी रस्त्यावर येतात तेव्हा दखल घ्यावी लागते. आता आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून अपेक्षा ही आहे की लवकर तात्काळ ही सूचना रद्द करा.
रस्ता
नसता आम्ही मुंबईच्या दिशेने कूच करण्यासाठी तयार आहोत, अग्रसर.
तुमचं नाव सांगा.
मी सम्यक दमदडे, मेल नर्सेस बचाव समिती, छत्रपती संभाजीनगर.